नमस्कार मित्रांनो, नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता काही दिवसांवरच विधानसभेच्या निवडणूक आलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या गावामध्ये जर विधानसभेच्या निवडणुकीसाठी जर मतदान यादीची आवश्यकता असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तुमच्या गावाची संपूर्ण मतदान यादी पी डी एफ स्वरूपात तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा असा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला भेटत राहील. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर तुमच्या गावाची मतदान यादी डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. पोस्टमध्ये जी माहिती दिली आहे ती माहिती वाचून घ्या. तिथे पण काही स्टेप दिलेले आहेत, त्या तुम्ही फॉलो करू शकता. तर बघा मित्रांनो, खाली लिंकवर क्लिक केल्यानंतर स्क्रोल करायचं आहे, खाली निळ्या कलरच्या लिंकवर क्लिक करायचं आहे. निळ्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही वोटर सर्व्हिस पोर्टल या वेबसाईटवर जाल. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर एक फॉर्म दिसेल. तर सुरुवातीला तुम्हाला स्टेट सेक्शनमध्ये महाराष्ट्र निवडायचा आहे. महाराष्ट्र निवडल्यानंतर खाली डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका किंवा ब्लॉक निवडायचा आहे. त्याच्याच खाली तुम्हाला पी डी एफची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर कॅप्चा कोड देखील फिल करायचा आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुमच्या तालुक्यातील प्रत्येक गावाची पूर्ण यादी तुम्हाला दिसेल. त्या यादीमध्ये तुमचं गाव तुम्हाला शोधायचं आहे. गावाचं नाव शोधल्यानंतर दोन नंबरचे जे डाउनलोडचं आयकॉन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. डाउनलोडचा आयकॉन क्लिक केल्यानंतर थोडंसं लोडिंग घेईल. त्यानंतर तुमच्या गावाची संपूर्ण मतदान यादी पी डी एफ स्वरूपात डाउनलोड होईल. पी डी एफ स्वरूपात डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारे पूर्ण मतदान यादी दिसेल. गावामधील पूर्ण मतदारांची यादी या ठिकाणी तुम्हाला दिसेल. सोबतच त्यांचं नाव, पूर्ण माहिती या मतदान यादीमध्ये तुम्हाला दिसून येईल. फक्त या ठिकाणी काही सिक्युरिटी रिझनमुळे मतदाराची फोटो दिलेली नाहीये, बाकी पूर्ण माहिती सेम असणार आहे. त्यामुळे तुम्ही मित्रांनो या प्रोसेसला फॉलो करून तुमच्या गावाची मतदान यादी डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या या महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.